नमस्कार, आज आपण तुमच्याकरता तुमच्या विभागातील किती लोकांची मंजुरी झालेली आहे, किती लोकांचे documents अपलोड झालेले आहे, कोणत्या गावातून किती लोकांना लाभ मिळणार आहे याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आम्ही बऱ्याच मेहनतीने हा डेटा जो आहे तो कलेक्ट केलेला आहे. तुमच्या तालुक्यात, तुमच्या गावात किती दिव्यांग आहेत, किती लाभार्थ्यांना लाभ मिळणार आहे, किती लोकांचे documents अपलोड झालेले आहे, याद्यांची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे, अशा सर्व गोष्टींची माहिती वेगवेगळ्या विभागातून जमा केलेली आहे. त्यामुळे जर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर महाराष्ट्रातील इतर दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवायला विसरू नका. तसेच जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की Subscribe करा. चला तर वेळ न गमावता आपण तुमच्या गावाची, शहराची, तालुक्याची डिटेल माहिती आता पाहूया. तर बघा, आजचा पहिला तालुका आहे शिरपूर. धुळे विभागातील शिरपूर तालुका. या तालुक्याला 7 नोव्हेंबरपासून अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. यामध्ये 780 लाभार्थी जे आहेत तर त्यांची अंतिम यादी पडताळणीसाठी तयार झालेली आहे. म्हणजे आमच्याकडे जी माहिती आहे तर त्या माहितीनुसार 780 लोकांचे documents जे आहेत तर ते चेक केलेले आहे, रिचेक करून जे आहे तर ते अपलोड करण्यात आलेले आहे. म्हणजे एवढ्या लोकांची माहिती उपलब्ध आमच्याकडे झालेली आहे. त्याचबरोबर येथे वाढीव अनुदान जे आहे तर ते आता लवकरच मिळणार आहे. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो बीड, आष्टी विभागातील, बीड विभागातील आष्टी तालुका आहे. तर बघा, या विभागाची माहिती जी आहे तर ती प्राप्त झालेली आहे, ज्यामध्ये 8 तारखेला खास करून श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. खास करून आष्टी यामध्ये श्रावणबाळ या योजनेच्या लाभार्थ्यांना. ठीक आहे. त्याचबरोबर 550 नवीन लाभार्थ्यांची eKYC जी आहे तर ती आता पूर्ण झालेली आहे अशी माहिती मिळते आहे. 550 लोकांची नवीन eKYC पूर्ण करण्यात आलेली आहे. म्हणजे जे 500 लोकांची राहिलेली होती, 550ची माहिती उपलब्ध झाली आहे, तर तेवढ्या लोकांची eKYC पूर्ण जी आहे तर ती आता झालेली आहे. ठीक आहे. त्याचबरोबर ज्या दिव्यांग लाभार्थ्यांचे थकीत अनुदान होते त्या लाभार्थ्यांना देखील आता थकीत अनुदान मिळणार आहे आष्टी इथे. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे मुखेड, नांदेड. नांदेड विभागातील मुखेड तालुका. याला 9 तारखेला खास करून वृद्ध लोकांना अनुदान येणार आहे आणि त्यानंतर 12 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांना अनुदान जे आहे तर ते जमा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर येथील विशेष माहिती अशी मिळालेली आहे 420 लाभार्थ्यांना जे आहे तर ते वाढीव अनुदान देखील इथे मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे 420 असे लाभार्थी आहेत ज्यांना वाढीव अनुदान आता मुखेड या तालुक्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे. पुढील विभाग आहे शेंदुर्णी जळगाव. जळगाव विभागातील शेंदुर्णी येथे देखील आता लवकरच अनुदान जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर 380 लाभार्थ्यांची कागदपत्र पडताळणी जी आहे तर ती सुरू आहे. म्हणजे अद्यापही आम्ही जेव्हा माहिती घेतली तेव्हा जवळजवळ 380 लाभार्थ्यांची कागदपत्रे पडताळणी सुरू आहे अशी माहिती आम्हाला मिळालेली होती. ठीक आहे. एवढंच नव्हे तर थकीत अनुदान देखील या आठवड्यामध्ये रविवारपर्यंत तुम्हाला जमा केले जाईल अशी माहिती देखील या विभागाच्या स्तरावर आम्हाला मिळालेली आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे अकोला विभागातील अकोट तालुका. याची देखील माहिती आता आम्ही मिळवलेली आहे. यामध्ये तुम्हाला प्रामुख्याने 10 तारखेपासून अनुदान वितरणाची प्रक्रिया अकोट या तालुक्यामध्ये केली जाणार आहे. त्याचबरोबर येथे जवळजवळ 1000 नवीन अर्ज देखील प्राप्त झालेले आहे. म्हणजे बघा किती मोठी संख्या आहे, 1000 लोकांनी नवीन अर्जासाठी अप्लाय केलेलं आहे. ठीक आहे. एवढंच नव्हे तर 300 असे लाभार्थी आहेत ज्यांची कागदपत्र पडताळणी सुरू आहे. म्हणजे 1000 नवीन अर्ज मंजूर करण्यात आले. मला वाटतं बऱ्याच दिवसापासून इथे नवीन अर्ज घेतलेले नव्हते आणि त्यामुळे 1000 नवीन अर्ज मंजूर करण्यात आले व 300 लाभार्थ्यांची कागदपत्राची पडताळणी जी आहे तर ती आता सुरू आहे. त्यामुळे त्या लाभार्थ्यांना देखील वाढीव अनुदान मिळणार आहे. कोणते वाढीव अनुदान? तर थकीत 1000 रुपये 300 दिव्यांगांना या तालुक्यामध्ये मिळणार आहे. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे अमरावती या विभागातील मोर्शी तालुका आहे. या तालुक्यामध्ये सर्व योजनांचे पैसे 12 तारखेपर्यंत येऊन जाईल अशी माहिती मिळते आहे. त्याचबरोबर तालुका स्तरावर 95% लाभार्थ्यांचे जे आहे तर ते कागदपत्र पडताळणीचे काम पूर्ण झालेले आहे. काही 5% लोकांचे राहिलेले आहेत. तर आपण जर या तालुक्यात असाल आणि अद्यापही कागदपत्र दिलेले नसतील तर लवकरात लवकर कागदपत्र सबमिट करा. ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला अनुदान जे आहे तर ते 12 तारखेच्या आत मिळून जाईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे बऱ्याच तालुक्यांची माहिती आहे. जर आपण आपल्या तालुक्याची माहिती जाणू इच्छिता तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशीच अधिकृत माहिती आपण तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचवत असतो. ठीक आहे. पुढील तालुका आहे औसा. लातूर विभागातील औसा या विभागाची माहिती आपल्याला मिळते आहे. इथे 7 तारखेपासूनच अनुदान वितरणाची प्रक्रिया केली जाणार आहे. एवढेच नव्हे तर 85% लोकांचे आधार लिंकिंग इथे झालेले आहे. म्हणजे बऱ्याच लोकांनी केलेले आहे, तरी देखील काही म्हणजे 15% जनता आहे ज्यांचे आधार लिंकिंग अद्यापही झालेले नाही. तर अशा लाभार्थ्यांनी आता लवकरात लवकर आधार लिंकिंग करणं गरजेचं आहे. ठीक आहे.
त्याचबरोबर जे नवीन लाभार्थी आहेत त्यांची यादी आता लवकरच जारी होणार आहे, परंतु ती आत्ताच होणार नाही. ठीक आहे, आता लवकरच ती यादी जारी होणार आहे अशी माहिती आम्हाला मिळाली आहे. ठीक आहे, पुढील जो आहे विभाग केळवे, पालघर विभागातील केळवे या विभागाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. येथे जवळजवळ 300 लोकांचे डॉक्युमेंट जे आहे तर ते तपासले गेले आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने सर्व लाभार्थ्यांची त्रुटी जी आहे तर ती तपासणी पूर्ण झालेली आहे, म्हणजे सर्वांचे डॉक्युमेंट्स ओके आहेत, ज्या नवीन 300 लोकांची यादी तपासली. आणि त्याचबरोबर आता तुम्हाला लवकरच अनुदान येणार आहे. याची तारीख आहे 9 तारीख. 9 तारखेला सुरुवातीला श्रावणबाळ जी योजना आहे त्यामध्ये अनुदान जमा होईल आणि लवकरच 9 तारखेपासून श्रावणबाळचे पैसे जमा झाले की इतरांचे देखील केळवे या विभागामध्ये अनुदान जमा होणार आहे. ठीक आहे, पुढील तालुका आहे इगतपुरी. इगतपुरी नाशिक विभागातील इगतपुरी तालुक्याची माहिती पुढे येते आहे. येथे 8 तारखेपासूनच अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होणार आहे. या आधीच्या तालुक्याप्रमाणेच येथे देखील ज्येष्ठ नागरिकांना, वृद्ध लोकांना आधी अनुदान मिळेल आणि त्यानंतर सर्व लाभार्थ्यांना एक एक करून अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर जवळजवळ 350 लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे. इगतपुरीमध्ये 350 दिव्यांग आहेत ज्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे. यापेक्षा अधिक देखील असू शकते, परंतु आमच्याकडे जी माहिती उपलब्ध झाली तीच माहिती आम्ही तुम्हाला सांगतो. तर आता होऊ शकतं की आम्ही माहिती कलेक्ट केल्याच्या नंतर तुम्ही डॉक्युमेंट्स दिले असेल तर आमच्याकडे ती माहिती आलेली नाही, असं देखील होऊ शकतं. ठीक आहे, पुढील तालुका आहे सांगोला. सांगोला विभागामध्ये बघा 10 तारखेपर्यंत सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा केले जाईल अशी माहिती मिळते आहे. तसेच येथील 70% लाभार्थ्यांचे आधार लिंकिंग पूर्ण आहे, म्हणजे अजून 30% सांगोला विभागामध्ये असे लाभार्थी आहेत ज्यांचे आधार लिंकिंग अद्याप झालेले नाही, तर त्यांनी लवकरात लवकर आधार लिंकिंग करायचं आहे. त्याचबरोबर नवीन जे पेन्शनधारक आहेत यांना देखील या यादीमध्ये आता लवकरच जोडल्या जाणार आहे, म्हणजे जे नवीन फॉर्म भरलेले आहेत त्यांना देखील लवकरच त्या यादीमध्ये जोडले जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे, पुढील तालुका आहे अहमदनगर. अहिल्यानगर विभागातील पाथर्डी या तालुक्याला 12 तारखेपर्यंत अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. त्याचबरोबर जवळजवळ 500 नवीन लाभार्थी जे आहेत तर त्यांचे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झालेले आहे. ठीक आहे, आणि थकीत अनुदान देखील आता डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन झाल्यामुळे नवीन 500 लोकांना थकीत अनुदान जे दिव्यांग लोक आहेत अशांना मिळणार आहे. ठीक आहे, पुढील तालुका आहे उमरखेड. यवतमाळ विभागातील उमरखेड या तालुक्यामध्ये जवळजवळ 320 लाभार्थी असे आहेत ज्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे अशी माहिती पुढे येते आहे. त्याचबरोबर पुन्हा एकदा यादी जी आहे तर ती तपासणी चालू आहे. म्हणजे ज्या 320 लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे यांची यादी तपासणी चालू आहे. त्यांचे डिसेबिलिटी कार्ड लिंकिंग आहे का याची प्रोसेस जी आहे तर ती केली जात आहे. अशी माहिती जेव्हा आम्ही माहिती काढली त्या वेळेस ही माहिती आमच्याकडे मिळालेली आहे. ठीक आहे. अर्जुनी तालुका आहे पुढील विभागातील, गोंदिया विभागातील अर्जुनी या तालुक्याला साधारणतः पूर्ण अनुदान जे आहे तर ते 13 नोव्हेंबरपर्यंत मिळणार आहे. त्याचबरोबर जवळपास 800 लाभार्थ्यांची यादी जी आहे तर ती पडताळणी पूर्ण झालेली आहे. म्हणजे 800 जे लाभार्थी आहेत तर त्यांचे डॉक्युमेंट्स क्रॉस चेक करण्यात आले तर इथे पूर्ण झालेले आहे 800 लाभार्थ्यांची यादी. ठीक आहे. कुठे? अर्जुनी या तालुक्यामध्ये, गोंदिया विभागामध्ये. ठीक आहे. त्याचबरोबर 9 ते 13, 9 तारखेपासून प्रोसेस सुरू होईल आणि 13 तारखेपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये अनुदान येऊन जाईल. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे जत, सांगली विभागातील जत तालुक्यामध्ये जवळजवळ 90% लोकांचे आधार लिंकिंग पूर्ण झालेले आहे. अभिनंदन या तालुक्याचे. त्याचबरोबर जे आहे तर ते लवकरच आता अनुदान तुमच्या खात्यावरती येणार आहे. आता अनुदान लवकरच म्हणजे कधी येणार आहे तर 10 तारखेपासून वितरणाची प्रक्रिया जत या विभागामध्ये चालू होणार आहे. ठीक आहे. पुढील जो तालुका आहे तो आहे चिपळूण. चिपळूण या विभागामध्ये जे आहे तर ते दिव्यांग पेन्शनधारकांना खास करून 12 तारखेला अनुदान मिळण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जवळजवळ 520 नवीन लाभार्थी आहेत ज्यांची यादी जी आहे तर ती तपासल्या गेली आहे. म्हणजे त्यांचे डॉक्युमेंट्स क्रॉस चेक करण्यात आलेले आहे. कुठे? चिपळूण या विभागामध्ये. आणि अशा लाभार्थ्यांना वाढीव निधी जो आहे तर तो आता मंजूर होणार आहे. म्हणजे 12 तारखेला दिव्यांग लाभार्थ्यांना इथे वाढीव निधी मिळणे अपेक्षित आहे. ठीक आहे. पुढील जो विभाग आहे महाड, रायगड विभागातील महाड या तालुक्याची माहिती पुढे येते आहे. इथे 70% लाभार्थ्यांचे आधार लिंकिंग पूर्ण झालेले आहे. त्याचबरोबर 8 तारखेपासून जे आहे तर ते अनुदान वितरणाची प्रक्रिया खास करून संजय गांधी योजनेमध्ये जे येतात तर त्यांच्यासाठी सुरू केली जाणार आहे. एवढेच नव्हे तर यादी तपासणीमध्ये देखील इथे वेगाने काम चालू आहे. म्हणजे लवकरात लवकर यादी तपासण्याचे काम जे आहे तर ते या तालुका स्तरावर केले जात आहे. तर त्यांचे अभिनंदन. पुढील तालुका आहे कन्नड, छत्रपती संभाजीनगर मधील कन्नड या तालुक्याला जे आहे तर ते 10 नोव्हेंबरपासून अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्याचबरोबर 400हून अधिक लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे. म्हणजे कन्नड विभागामध्ये जवळजवळ 400 ते त्यापेक्षा जास्त असे लाभार्थी दिव्यांग आहेत तर त्यांना वाढीव अनुदान मिळण्याची शक्यता आहे. आता ही संख्या जी आहे तर ती जास्त देखील असू शकते, परंतु आमच्या माहितीनुसार, हां, नाहीतर तुम्ही म्हणाल सर आमच्याकडे तर 1000 दिव्यांग आहेत, मग 400च तुम्ही का सांगितले? तर आमच्याकडे ज्या लोकांची माहिती मिळाली आहे तीच माहिती आम्ही तुम्हाला सांगत आहोत. ठीक आहे.
पुढील विभाग आहे शहापूर. ठाणे विभागातील शहापूर या तालुक्याला 9 तारखेपासून अनुदान वितरणाची प्रक्रिया जी आहे तर ती सुरू होणार आहे. त्याचबरोबर जवळजवळ 400हून अधिक लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे जवळजवळ 400 ते 450 असे लाभार्थी आहेत ज्यांच्या यादीमध्ये त्यांची नावे जी आहे तर ती अंतिम करण्यात आलेली आहे आणि अशा 450 लाभार्थ्यांना वाढीव अनुदान आता या महिन्याचे मिळणार आहे. ठीक आहे, पुढील तालुका आहे खामगाव. बुलढाणा विभागातील खामगाव या तालुक्याला प्रामुख्याने 13 नोव्हेंबरपर्यंत अनुदान जे आहे तर ते खामगाव या विभागाला मिळणार आहे. त्याचबरोबर इथे जवळजवळ 85% लाभार्थ्यांचे कागदपत्र पडताळणीचे काम जे आहे तर ते पूर्ण झालेले आहे. म्हणजे 85% लोकांचे काम पूर्ण झालेले आहे. काही 15% कागदपत्र बाकी आहे, ते देखील लवकरच केले जाणार आहे. ठीक आहे, पुढील तालुका आहे इचलकरंजी. कोल्हापूर विभागातील इचलकरंजी या तालुक्याची देखील माहिती पुढे येते आहे. इथे जवळजवळ 1200 लाभार्थ्यांची यादी जी आहे तर ती पूर्ण झालेली आहे पडताळणीसाठी, तसेच पडताळणीसाठी तयार झालेली आहे, क्षमा असावी. म्हणजे जवळजवळ 1200 नवीन अर्जाची यादी जी आहे तर ते आता पडताळणी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर लवकरच अनुदान तुमच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. आम्ही येथे परत संपर्क साधून याची संख्या जी आहे तर ती कन्फर्म करणार आहोत. ठीक आहे, तर अशा प्रकारे आजची ही महत्त्वपूर्ण माहिती होती. आणखी तालुक्यांची माहिती जाणून घ्यायची असेल, तुमच्या गावाची माहिती जाणून घ्यायची असेल तर नक्की चॅनलला Subscribe करा. तसेच तुमचा कुठला तालुका आहे ते देखील कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला ती माहिती उपलब्ध करता येईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला Like करा, आपल्या इतर मित्र मैत्रिणी किंवा गावातल्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा, जेणेकरून त्यांना कळेल की त्यांनी documents दिलेले आहे आणि त्यांचे documents योग्य ते अपलोड झालेले आहे. अशा प्रकारे आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.